हे जे डाळिंबाचं झाड दिसतंय, ह्या डाळिंबाच्या झाडाला हे लोक धागा का बांधतायत? तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल तर हे त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण व्हावी म्हणून ह्या डाळिंबाच्या झाडाला धागा बांधतायत आणि त्यांची इच्छा पूर्ण देखील होते.
ओम नमो आदेश मित्रांनो. तर आत्ताच आम्ही श्री चैतन्य कानिफनाथ महाराज संजीवन समाधी मढी येथे आलेलो आहे बघा. इथे आल्यानंतर मन अगदी प्रसन्न झालं, खूप मनाला असा शांतता भेटते बघा. खूप भारी वातावरण आहे. चला तुम्हाला वरती नेऊन दाखवतो मी.
मित्रांनो, समोरचा जो डोंगर दिसतोय तर त्या मंदिरावरती श्री बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज स्थित आहेत बघा. त्याच डोंगराला आपण गर्भगिरीचा डोंगर असे म्हणतो. हे जे मंदिर बघतायत तर हे आपल्या श्री चैतन्य कानिफनाथ महाराजांचं मंदिर आहे. नाथांच्या चरणावरती श्रद्धा असलेले कित्येक भाविक भक्त रोजच्या रोज इथे दर्शनासाठी येत असतात आणि नाथांच्या चरणावरती नतमस्तक होत असतात. आणि एकदा की कुणाच्या डोक्यावरती बाबांच्या आशीर्वादाची थाप पडली, समजून जायचं की त्याचं जीवन धन्य झालं.
हे जे श्री विठ्ठल रुक्माईंचं
ध्यान मंदिर म्हणून आहे. तर इथं खाली एक गुफा आहे बघा आणि त्या गुफेतून खाली श्री शिवलिंग आहे, म्हणजे श्री भोलेनाथांची एक शिवपिंड आहे. आणि तिथं जे तर ध्यान करण्यासाठी एक खूप सुंदर अशी गुफा बनवण्यात आलेली आहे. आपण जर कधी तिथं दर्शनासाठी गेलो तर खूप भारी वाटतं. आणि ही जी गुफा आहे तर या गुफेतनं कितीही झाड माणूस असला तरी तो खाली जाऊ शकतो. आमचं तर दर्शन वगैरे करून झालं होतं. आता तुम्ही एखाद्या वेळेस नक्कीच आपल्या नाथबाबांच्या चरणावरती दर्शन घेण्यासाठी नक्कीच या आणि नाथबाबांच्या चरणावरती नतमस्तक व्हा. ओम नमो आदेश, जय श्रीराम. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती फक्त आणि फक्त देवांचीच व्हिडिओ येतात. चांगले चांगले देवा देवस्थान असतील, सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकत असतो. ओम नमो आदेश, जय श्रीराम.